का खासदारासारखं तुम्हाला मागचा 15-20 वर्षाचा खासदार तुम्हाला कधी बघायला मिळाला? बरं, एवढ्या जवळ माझ्या धरतेत वडतेत अंतर किती होतं जरा बघा. येणार आहे जणू शहरात आल्यावर बघा पुन्हा. आपल्याला काय हो, खासदार झालो काय, काय झालो काय, तुमच्यातला एक मुलगा देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवायचं काम तुम्ही केलं आणि त्याच्यासाठी आशीर्वाद तुम्ही दिला. याचाच एक शिदोरी म्हणून माझी इज्जत तुम्हाला सर्वांना देशाच्या सभागृहात जशी तुम्ही वाढवली तशी या जिल्ह्यामध्ये वाढवण्याचं काम तुम्हाला सर्वांनाच करायचंय. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्याला या पक्षाचा नगराध्यक्ष बीडून मला आदरणीय पवार साहेबांच्या सोबत घेऊन जायचा, याच्यासाठी आशीर्वाद मागायला मिळाले. त्याच्यामुळे तुमची सर्वांची ताकद आणि विशेष या गल्लीची ताकद काय आहे की शहराच्या सर्वांच्या मतदारसंघातून येणारी लीड आणि तुमची सर्वांची जबाबदारी काय आहे, तर तुम्ही या गल्लीचा नगराध्यक्ष या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसणार आहे. त्याच्यामुळे तुमची सर्वांची जबाबदारी आहे. या नगराध्यक्षाला आपल्याला सर्वाधिक मतानं निवडून तर आणायचं आहे, पण तुम्ही सर्वजण ज्या पद्धतीनं तुम्ही मागच्या निवडणुकीमध्ये साथ दिली त्याच पद्धतीनं सर्वांनी आमच्या भगिनींना सुद्धा विनंती करायची, एक जरा 4 दिवस फक्त 4 दिवस राहिलेत आता. या 4 दिवसामध्ये आपल्या या शहराच्या कान्याकोपऱ्यामध्ये जिथं जिथं कुठं तुम्हाला जाता येईल तिथं तुम्ही जा आणि आपल्या सर्व उमेदवारासाठी मतं मागा. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्याला आपला नगराध्यक्ष आपला या खुर्चीवर बसवायचा आहे, आपले नगरसेवक आपल्याला त्या खुर्चीवर बसवायचे आहेत. आपल्याला मागच्या काळामध्ये काय झालं आणि आज काय करायचंय याचा सर्वांचा लेखाजोखा, कारण पुढच्या पार्ट्या बोलतायत की आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे. परवा एक नेते इथं येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की गेले कित्येक वर्ष झालं ही नगरपंचायत माझ्या ताब्यात आहे, नगर परिषद माझ्या ताब्यात आहे. ठीक आहे, या धारूरकरांच्या स्वाभिमानानं तुमच्या ताब्यात नगर परिषद दिली, पण तुम्ही त्यांचा सन्मान केला का? ज्या लोकांनी आपल्याला मतं देऊन आपल्या ताब्यात जर नगर परिषद दिली तर त्याचा सन्मान करणं सुद्धा नेत्याचं काम आहे आणि त्या नेत्याने केलं नाही. बघा, तुम्ही मला स्वाभिमानानं निवडून दिलं, तुमचा सर्वांचा सन्मान करण्यासाठी इथे येतोय, इथं तुम्हाला भेटतोय का भेटतच नाही. प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगळ्या विषयात मी घेऊन इथे येतोय, तुमचे सर्वांचे प्रश्न केंद्राच्या सभागृहात मांडतोय. खासदारांचं जे काम आहे ते लोकांना दाखवतोय, खासदारांना काय केलं पाहिजे, त्याच पद्धतीने या नगराध्यक्षानं काय केलं पाहिजे हे काम सुद्धा नगराध्यक्षांना दाखवलं का? मागच्या काळामध्ये या नेत्यांनी माझ्या ताब्यात नगर परिषद आहे म्हणणाऱ्या नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही 15 वर्षात 15 लाखाचा तरी निधी या नगर परिषदला दिला का, याचं उत्तर द्या.
त्याचं उत्तर काय? बरं जाऊ द्यात, मागचं सोडून देऊ आपण. मागच्या 5 वर्षात तुम्ही होतात, पुन्हा 5 वर्षात दुसरा तुमचा भाऊ होता, आता ती कुणाबरोबर आहे ती मला नाही सांगता येत. पण आता एवढं सगळं तुमचंच घराणं बीड जिल्ह्यावर राजकारण करताय आणि तुम्ही इथे येऊन सांगताय की नगर परिषद माझ्या ताब्यात आहे. तर या नगर परिषदसाठी तुम्ही 1 वर्ष झालं मागच्या मिनिस्टर झालात, मंत्री झालात, महाराष्ट्र शासनामध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, किती पैशाचा निधी दिला गावाला? दिला काही? जर एकाने येऊन सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याला की आमच्या ताईने इथे एक 10 रुपये दिलेत, तर मी तुम्ही म्हणाल ती पेनल्टी देईन. प्रशासक आहे, प्रशासक म्हणजे आमदाराचा कारभार आला, म्हणजे ज्याचं सरकार आहे त्याचा. आता सरकार बी त्यांचं, आमदारही त्यांचा, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. या सर्व गोष्टी करताना ह्यांनी काही केलं नाही. आता आमदार महोदय मागच्या 5 वर्ष बी झाला आहे, आताही आहेत, यांनी मागचं सोडून देऊ आपण हो, या वर्षातलंच बोलू. आता या वर्षामध्ये सुद्धा तुम्ही या गावासाठी काय दिलंय सांगा ना. कशाला म्हणता खासदार काय करणार आहे? अरे खासदार काय करणार आहे? हा पहा जयद्रथ तर हा पहा सूर्य, असं काम करणार आहे. मी खोटं नाही बोलणार. या धारूर शहरासाठी खासदार काय करणार हे जर तुम्ही विचारित असाल तर पहिलं खासदाराने 1 वर्षामध्ये काय केलं हे बघा. धारूरचा घाट, जी घाट की एवढा प्रत्येक महिन्याला एक ऍक्सिडेंट, 2 दिवसाला एखादा ऍक्सिडेंट होतोय, त्या ऍक्सिडेंटमध्ये कुणाचा हात मोडतोय, कुणाचा पाय मोडतोय, कुणी जीवाराशी जातोय. हा घाट तुम्ही आमदार तुमचं गल्ली टू दिल्ली सरकार, खासदार तुम्ही 15 वर्ष तुमची भगिनी, तर त्यांनी काय केलं? का नाही केला घाट माझा? ह्या घाट कापण्यासाठी आणि घाट तुम्हाला सरळ एकदम सरळ रेषेत जाण्यासाठी 121 करोड रुपये मी मंजूर करून आणले. हे खासदारचं काम आहे. तुम्ही म्हणतात की यांचं काय होणार विरोधी पक्ष? आणि या नगरपंचायतमध्ये, नगर परिषदमध्ये सुद्धा केंद्राचा सरकार नसलो तरी केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी या बीड जिल्ह्यात काम करत असताना केंद्र सरकारच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनेत पैसे द्यायचं काम प्रामाणिकपणे मी नगरपंचायतच्या बाबतीत करणार आहे. एवढंच नाही तर ही नगर परिषद आमची केजला नगरपंचायत आहे. खासदार झाल्याच्या नंतर 26 करोड रुपयाचा निधी मी त्या केज नगरीमध्ये आणला. तोच निधी इथं जर आपल्या बॉडी असती तर आणला असता, बॉडीच नाही. त्याच्यामुळे एवढंच नाही तरी आमच्या आमदार साहेबाला सुद्धा सांगतो की धारूरच्या नगर परिषदला सुद्धा मी 5 करोड रुपये आणले. मग एवढा निधी खासदार आणतोय, मग तुम्ही काय आणलं सांगा ना एक वर्षात. मी एक वर्षामध्ये तिथं निधी आणला, इथं आणला, आणि धारूर नगर परिषदला सुद्धा मी पुढच्या काळामध्ये 200 करोड रुपयाचा निधी तुम्हाला आणून देणार असा शब्द देतो. मी दिलेला शब्द कधीही राजकारणात गप्पा मारत नाही, कधी खोटं बोलत नाही. जे बोलतो ते करतो आणि करून दाखवायची ताकद माझ्यात आहे. त्याच्यामुळे 200 करोड रुपयाचा निधी तुम्हाला विविध कामासाठी देणार असा शब्द देणार आहे. फक्त धारूरकरांना एकच विनंती आहे, की नगर परिषद आमच्या ताब्यात द्या, नगराध्यक्ष आमच्या ताब्यात द्या, माझे सर्व नगरसेवक बंधू आमच्या भगिनी यांना निवडून द्या, अशी तुम्हाला विनंती मला करायची, याच्यासाठी मी आलेलो. कारण तुम्ही आम्हाला पदावर बसवल्याशिवाय आम्ही विकास काय करणार? कारण आमच्या ताब्यात बघा, असं कधी इतिहासच झाला नाही. मला जर राजकारण कळतंय 85 पासून थोडं थोडं, 85 पासून आतापर्यंत कधी असं झालं नाही की बॉडीच नाही. तब्बल 4 वर्ष झालं यांना फक्त लोणी चाटायचं हो. का करू देत नाही ती बॉडी? एक टर्मच खाली. अख्खी 4 वर्ष झालं प्रशासकीय कारभार चाललाय. प्रशासकाचा कारभार कोण चालवतो? तर आमदार चालवतो, मंत्री चालवतो आणि ह्याचे सगळे ह्यांच्या टक्केवाऱ्या चालतो. त्याच्यामुळे ह्यांना इथं काही करायचं नाही, बाकी काही कारण नाही. तुम्ही लय काम केलं म्हणता, खूप काम केलं तुम्ही आमदार साहेब. गेले कित्येक वर्षापासून ही माझी पाणी पुरवठ्याची योजना या शहरासाठी तुम्ही का होऊ दिली नाही? का झालं नाही उत्तर द्यावं लागेल. ज्या मंत्री महोदय आल्या त्यांनी सुद्धा उत्तर द्यावं लागेल. त्यांनी का उत्तर दिलं नाही? ही पाणी पुरवठ्याची योजना मी या या कामासाठी अडवली, द्या ना, टिंब टिंब कामासाठी अडवली. काय आता तुमचा स्वार्थ काय पाहिजे तुम्हाला? काय मिळवायचंय? माझ्या या गोरगरीब जनतेच्या तोंडचं पाणी तुम्ही बाजूला काढताय. तुम्ही हे पाप फेडावं लागणार. आणि या धारूर शहराला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा तुम्हाला पाणी पाजलं, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा पाणी पाजलं आणि आता नगर परिषदच्या निवडणुकीत सुद्धा चांगलं पाणी पाजलं, तिथं मला खात्री आहे. त्याच्यामुळे काही याची काळजी मी करत नाही. फक्त एकच सांगतो, तुम्ही नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक यांना निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये 6 महिन्याच्या आत हे पाणी पुरवठ्याचं पाणी धारूरमध्ये आणायसाठी मी काम करणार. का बोलतोय? याला पैसा सुद्धा केंद्र सरकारचा आहे म्हणून बोलतोय. हा पैसा सुद्धा केंद्राचा आहे, हा निधी केंद्राचा आहे. मी राज्यावर इथं नाही खलपाट्या मारीत. राज्यात फक्त तुमचं काय माल, केंद्रात आम्ही फक्त काम करतो, माल बघत नाही. आणि याच्यासाठी काम दाखवताना काम करून देतो, तू का गप्पा मारत नाही. तुम्हाला कुणाला सुद्धा एखाद्याला असं वाटलं का खासदार निवडून दिला की अरे उगाच गेलं, बाद झालं मतदान? रेल्वे सुद्धा मी किती फास्ट आणली. ती म्हणले आमचंच होतं सगळं. आम्ही कुठं म्हणतो होतं आमचं, तुमचंच होतं, पण पाय मग त्याच्यामुळे आता सुद्धा नगर परिषद आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर पाणी पुरवठा सुद्धा आपण इथं आणून देऊ शब्द देतो. आज मी गल्लीत फिरताना गल्ली बोळात फिरायलो, बघितलं तर काय रस्ते सुंदर आहेत यार. बघा ना, 15 वर्ष तुम्ही ताब्यात ठेवलं आणि 15 वर्ष रस्ते. त्या कसब्यातून आता आलो, वयस्कर माणसं मला पोरं सांगत होते, भगिनी सांगत होते की वयस्कर माणसं सुद्धा बाहेर येत नाहीत रात्री, कुठं खड्ड्यात पडण्याची भीती, किती वाईट परिस्थिती आहे. मग तुम्ही शहराचाही विकास केला, ह्याच्यासाठी तुम्हाला पाहिजे नगर परिषद. नगर परिषद तुम्हाला का पाहिजे याचं उत्तर भारतीय जनता पार्टीला द्यावं लागेल आणि जी आता आमदारांचा पक्ष आहे त्यांना बी द्यावं लागेल. तो रात बदल आमच्या बाप्पाला बी हा, तुला काय आमदार विचारताय? हा? ते म्हणले आमदार माझा काय खासदार, तुला काय खासदार विचारताय? आमच्या आमदार खासदार विचारताय? अरे खासदार कसा मित्र आहे. विसरला. हे बी बघवलं नाही की बाबा. पण मला काही याची वाटत नाही चिंता. माझा आवाज तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत नक्की ऐकायला येईल असं मला वाटतंय. आणि लाईट बी लवकर येईल. MSCBच्या लोकांना बी काय झालं यार, नका असं करू. मी पोलीस यंत्रणेला सांगितलं की माझं संरक्षण करणं सुद्धा तुमची जबाबदारी. एक म्हणाले मला सगळे तुम्ही नका एकटे जाऊ. अरे मी म्हणलं एवढे माझ्या बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळे बरोबर आहेत. त्यांची लाईट आपण घालू. आपल्या भाषणात तर मनोगतात जर लाईट घेतली घालवायची, लाईट त्यांना अंधारातच ठेवू. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण ज्या ताकदीसोबत उभे आहात, फोन करा, तुम्ही सर्वजण ज्या ताकदीनं उभे आहात त्या ताकदीच्या जीवावर मला इथे नगरपरिषद आपल्या पक्षाच्या ताब्यात आणायची. माझे सर्व नगरसेवक माझ्या ताब्यात आहेत, म्हणजे पक्षाच्या पक्षाच्यावर निवडून आणायचे आणि आदरणीय पवार साहेबाकडे दाखवायचंय की ही धारूर शहर आपल्या बरोबर आहे. बीड जिल्ह्याला एकदा परत ताकद दाखवायची मिळते. बीड जिल्ह्याला एकदा कुणाला वाटत नव्हतं, लोकसभा कुणाला वाटत होतं का निवडून येईल, बरेच म्हणा हे कशाचं निवडून येतंय. काही जणांना मतदान करायचं होतं बघा, काही जणांना
खासदारचा धाक आहे.
म्हणजे त्याला जरा पिय आमचा गरीब आहे. आणि हे काय झालं आपलं, ए तुझं काय होत नाही राव, कर चालू. हॅलो, काय होऊ न द्यायला मी आहे ना, घाबरू नको. काय झालं तरी सगळं देतो पूर्ण डबल करून, काय काळजी नको करू. या सर्व गोष्टी करत असताना मला एकच सांगायचं, यांना नगर परिषद का पाहिजे? कशाला पाहिजे नगर परिषद? 15 वर्ष दिली ताब्यात, दिली का नाही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात? मग काय केलं त्यांनी? की बघा रस्त्याची अवस्था, पाणी पाजलं का? आमच्या त्या धनेगावहून पाणी आम्ही अर्ध तिकडे केलं सांगतोय. खरं सांगायचं मागली होती. आता मी खासदार येऊन मला मानता येणार नाही, पण आम्ही खासदार होतो त्यावेळेस जाऊ दे, आपण काय धारूरचा संबंध आहे, म्हणजे माझं संबंध नाही, पण लोक सगळे बोलताना किंवा लोक जी करताना असं असायचं. त्याच्यामुळे आता तुम्हाला पाणी देणं सुद्धा आमची जबाबदारी आहे आणि पाणी देण्यासाठी नियोजन आपण करू. धारूर शहरामध्ये आता कबाडी सांगितलं, पीटीआर किती लोकांचे घरकुल मंजूर झाले. हा घरकुलाचा निधी आमचा केंद्राचा आहे, अधिकार माझा आहे. तुम्ही सर्वांना त्याच्या लायक बनविलं आणि ते निधी वाटायच्या काबिल बनवलं, म्हणून बीड जिल्ह्याचा निधी मागच्या वर्षाचा निधी काढा. कमीत कमी आपण 160% वाढवलाय. करताय त्या खासदारांना करताय. मागच्या खासदारांना एकदा समोरासमोर बोलावं, मागचा तुमचा निधी. मागच्या मला बोलताना टीका टिप्पणी नाही करायची. माझं एकच म्हणणं आहे की आमच्या धारूर नगर परिषदसाठी तुम्ही काय केलं याचा लेखाजोखा द्या. आता धारूरच्या या 4 वार्डाचा वेगळा यांनी केलाय, या प्रभागासाठी वेगळा जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्याचं कारण असं आहे की त्यांनी केलेले कामाचा आढावा आहे, त्यांनी काम केलंय ते दाखवायचं. पण या नगर परिषद जाहीरनामा केलाय हा पक्षाच्या वतीचा जाहीरनामा आहे आणि पक्षामध्ये रातोरात पाळणारे उमेदवार नाहीत. आमचे उमेदवार गरीब आहेत. कोई मच्छी है, बोलतो मच्छी बेचने वाला, कोई कपास बेचता है, कुणी दुकानदारी करताय, कुणी व्यापार करताय. गोर गरीब आमचे उमेदवार आहेत, पण सावकारकी करणारा एक बी नाही, दलाली करणारा एक बी नाही. तुम्ही आता बघा उमेदवार, मला किती कमाल वाटते. आता एकदा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात विधानसभेला काय झालं? विधानसभेच्या निवडणुकीला हे 4 उमेदवार उभारले आपल्या विरोधात. माहिती तुम्हाला? मुस्लिम बांधव सब सुनो, क्यों? त्याचं कारण एकच आहे की आपले मत डिव्हिजन करायचे, आपले मत भागले पाहिजे आणि याच्यासाठी अपक्षाचं सिम्बॉल घेतलं. आणि ह्यांना ही राष्ट्रवादी म्हणून जी आलेत ना, ही पक्ष त्यांचा, ही सुद्धा कशासाठी? ही बी टीम आहे भारतीय जनता पार्टीची. तुम्ही घड्याळाला मत देणं म्हणजे आपला मत देणं आहे. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे? आपण आपला तुतारी वाजवणारा माणूस हीच निशाणी आपली आहे. त्याच्यामुळे आपला काय चिन्ह नवीन आहे का? विधानसभेला ठोकलंय, लोकसभेला तर पार उघडूस तर बटन ठोकलंय. आणि आता त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याला माहित आहे, त्यावेळेस तरी भानगड होती लोकसभेला, त्या पिपाणीने आपला घात करीत आणला होता, जिल्ह्यातून 56,000 मतं गेले. त्यावेळेस चिन्ह फेंट, काय नाटक बघा ना सरकारनं काय काय केलं. एवढं एवढंसं चिन्ह, त्यांचं मत एवढं मोठं, आपलं एवढंस, किती काय काय नाटकं केले. नेतीला मान्य होतं ते झालं. आता तर ती पिपाणीच गेली, आता त्याच्यामुळे त्याचा विषय नाही. त्याच्यामुळे आता आपलं कुठून बाद होऊन चुकून चुकून कुठं जाणार नाही. आता त्याचे सुद्धा खबरदारी घ्यायची गरज राहील नाही. आता एकच खबरदारी घ्यायची की आपलं मतदान झालं पाहिजे आणि आपल्या इथलं जेवढं मतदान आहे, एक एक मतदान जिथं जिथं आहे तिथून तिथून मतदान आलं पाहिजे आणि ते मतदान करून घेतलं पाहिजे. सर्व माझ्या वार्डातले जे उमेदवार आहेत त्यांना मी जिम्मेदारी टाकणार आहे, मी त्याची बैठक आणखी घेणार आहे की मला मतदान सगळे आले पाहिजेत. आपण बाहेरचे मतदान आणले म्हणूनच खासदार झालो ना, उद्या सांगत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तिथं गाफील राहू नका. आता ही जाहीर सभेत बोलायचा विषय नाही, जाऊ द्या, काय आपलं उघडच असतंय, एवढं काय चोरू पण आहे. त्याच्यामुळे त्यांना काहीच नाही हो. त्यांनी सभा इथं घेतली ना, त्याच्यात तुम्ही बसला तिथं पुढे, इथं उभेच आहेत ना हजार, तर बघा इकडे जरा मीडियाने बी दाखवलं पाहिजे किती आहे. इथं सगळे खाली बसते, खुर्च्या किती, माणसं किती, तुमच्याकडे होते किती, तुम्ही कशाला येता इथं? जर माणूसच जमत नसेल तुम्ही नसतो बाबा, जाऊ द्या म्हणलं असतं, हळद कुंकू वाहन सोडून द्या. अरे पण ह्यांना जमाच ना तरी बी आहेच, तुम्ही काहीतरी दाखवावं लागत. यांना फक्त नगर परिषद याच्यासाठी पाहिजे, मला ते बोलायचं नाही. माजलगाववाले आणि पेपरवाले चांगलं लिहिले, त्यांना कशासाठी पद पाहिजे, त्याच्यामुळे मी कशाला बोलू. आता माजलगावचं रोज येईल, मग ती बोलायली तिथं तिथं समजावलं द्या. आता मी कशाला बोलू, नगर परिषद कशाला पाहिजे? आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला नगर परिषद कशासाठी पाहिजे, या कशासाठी पाहिजे? तर त्यांना फक्त दाखवायला माझी नगर परिषद. अरे तुमचं खासदार बी होता, माझ्या भगिनी खासदार, माझ्या भगिनी खासदार, माझे बाबा खासदार सगळे होते. मग त्यावेळेस तुम्ही दाखवायलाच केलं ना, लोकांचा विकास करायला पाहिजे. धारूरच्या शहराचा माझ्या केंद्राच्या वेळा योजना तुम्ही तिथे दिल्या पाहिजे. या धारूरकरांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत बांधील राहील आता मी तुम्हाला सर्वांना शब्द द्यायचा आहे. कारण धारूरकरांसाठी जे जे काही करता येईल ते करणं माझी जबाबदारी आहे, माझी जिम्मेदारी आहे आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही. कारण तुम्ही धारूरकरांनी लोकसभेमध्ये सुद्धा मला एवढं मताधिक्य दिलं, विधानसभेला सुद्धा दिलं आणि आता सुद्धा विधानसभेपेक्षा जास्त मतांना आपल्याला आपला नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. या धारूरमध्ये बरेच जाहीरनाम्यामध्ये जेवढे काही गोष्टी दिल्यात आम्ही त्यांच्यासारखं म्हणणार नाही. जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. मी ह्या जाहीरनाम्यात जेवढ्या गोष्टी दिल्या तेवढ्या जिम्मेदारीने शब्द देतो, 1 वर्षाच्या आत चालू करीन आणि 2 वर्षात कंप्लीट करेन असा खासदार म्हणून शब्द देतो. नाही झाला तर माझ्या कंपनीचा CSR आहे हे कुणाला माहीतच नसेल, ज्यांना कळतंय त्यांना CSR मधून पैसे देईल, पण तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो. आणि ज्यांना ज्यांना माझ्यावर टीका करायची त्यांनी दाखवा तुम्ही CSR कुठून देणार, पट्ट्या माझ्या कंपनीचा CSR देईल, पण तुम्हाला कमी पडू देणार नाही. त्यामुळे धारूरसाठी जे काही करता येईल ते करणार. मी एकदा सांगितलं, आता केज माझा नाही, बीड जिल्हा माझा आहे, त्याच्यामुळे धारूर हे माझं शेवटच्या क्षणापर्यंत हे माझं आहे. आणि धारूरमध्ये मला एकदा दाखवायचं आहे की धारूर शहर कसं चालवायचं असतंय आणि कशा पद्धतीनं आपल्याला विकास करायचा असतंय. त्याच्यासाठी तुमची सर्वांची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमची सर्वांची ताकद एकवटली पाहिजे. आता बाप्पांनी सांगितलं, ते बोलता बोलता लाईट गेली राहिला विषय. ज्यांच्या PTR आहे घरकुलं द्यायचं काम मी करणार आहे केंद्रातून, आणि त्या PTR द्यायचं काम सुद्धा इथं नगराध्यक्ष करेल आणि त्याच्यासाठी कलेक्टर कोण फाईल, टाउन प्लॅनिंग कलेक्टर सुद्धा, असं नाही की कलेक्टर, आज मी कलेक्टरला भेटून आलो एका विषयात, माझं काम होत नाही असं थोडं काम का होत नाही, नियमाप्रमाणे जे काम आहे ते संविधानिक पदावर, देशाच्या सर्वोच्च सभागृहात आणि जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे, माझं काम करावंच लागतंय, नाही तर हक्कभंग होतंय. घालविले ना, एक कलेक्टर घातला, एक CO घातला, एक SP घातला, तेवढी बी ताकद आहे या पदात. माझ्यात नाही, बजरंग सोनवणे चिल्लर आहे हो, पण तुम्ही खासदार केलं ना, त्याच्यामुळे त्याच्यात ताकद काय ही आमदारला माहित नाही का?
खासदाराचा प्रोटोकॉल काय आहे आमदार साहेब, तुम्ही चांगलं मानतात, तुम्हाला माहित आहे ना, त्याच्यामुळे काय देणार आहे कशाला असं बोलता, काय देणार आहे छाती ठोकपणे सांगतो की काय दिलंय ते बघा, पुढे काय देणार आहे ते आम्ही सांगू. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करताना तुम्ही काय करायचं तेवढं सांगा, खासदार काय देणार आहे म्हणू नका, असं मी सांगायचं याच्यासाठी बोलायला. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, जाऊ द्या त्यांना काय बोलायचं ते बोलू देत, त्यांच्यावर काय लय आपल्याला वेळ घालायची गरज नाही. पण तुमच्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आमच्या पक्षाकडून आपल्या पक्षाकडून आहेत, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एक पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता या नात्याने माझी आहे आणि खासदार म्हणून सुद्धा माझी आहे, ती मी तुमच्या पूर्ण करेल असा तुम्हाला सर्वांना शब्द देतो. तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे की आजपासून 4 दिवस तुम्ही जागरूक राहा, जागरूक राहून एक एक मतदान आणा, ती तुमची सर्वांची जबाबदारी. या शहराच्या नजदीक आपला एवढा किल्ला आहे, ज्या किल्ल्याच्या नावावर किल्ले धारूर हे नाव आपलं पडलंय, त्या किल्ल्याचा सुद्धा पुरातन काळामध्ये आपण जो आहे पुरातन विभागाला इथला प्रस्ताव घेऊन जाणार आणि त्याच्यासाठी सुद्धा केंद्रातून निधी आणणार असा शब्द जाहीर सभेत देतोय, घरी नाही, जाहीर सभेत मी दिलेला शब्द कुठलाही नाही. मी आज सुद्धा आपण सगळे बरेच प्रस्ताव काही देवस्थानचे नेले, बरेच प्रस्ताव, एकमेव किल्ला आपल्या जिल्ह्यात आहे आणि त्या किल्ल्याचा आपल्याला जर करायचं असेल पुनर्वसन किंवा त्याला जर जीर्णोद्धार करायचा असेल तर त्याला लागणारा निधी केंद्रातूनच आणणार आणि केंद्रातून आणून आम्ही करू असाही शब्द देतो. अरे आपली एवढी मोठी वास्तू ज्या की राजाने आपल्या वंश म्हणजे वारस ज्याच्या अपवाद आहे त्या पूर्वजांनी इथं उभा करून ठेवलेला आहे, त्याचं जतन करणं आपलं काम आहे, ते सुद्धा यांनी केलं नाही. काय विकास केला? पैसे आणले आणि भिंतच पडली. हा, त्याचं कुणी काय घेतलं, हा कशी पडली, काय कारवाई झाली त्या गुत्तेदारावर, झाली काही बघा. आणि मग तुम्ही ताई साहेब, तुम्ही दादा साहेब काय केलं, ज्या गुत्तेदाराची भिंतच पडली कसं कारवाई केली नाही, कसं करता हाय का, कुठल्या तोंडावर करता तुम्ही? सगळं अगोदरच करलेलं असेल त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई कशी करता तुम्ही? आम्ही निधी आणू आणि दर्जेदार काम करू. बघा ना, ही कॉन्क्रीटचा रस्ता किती खराब झालाय, किती माणसे मेलेत. त्या घाटाचं काम करताना दर्जेदार जर नाही झालं ना तर बजरंग सोनवणे दुसऱ्या दिवशी राजीनामा देईल. मी कुठलाही गुत्तेदार असू द्या, त्याच्याकडून काम चांगलं, आम्हाला गुत्तेदाराकडून काम दर्जेदार घ्यायचंय हो, आम्हाला गुत्तेदाराकडून दुसरं काय घ्यायचं. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच बघा, आम्हाला लोकांना न्याय द्यायचा आहे आणि लोकांसाठी काम करायचंय, याच्यासाठी अर्जुन बाप्पा काही दिवस होते ना नगराध्यक्षपद, पण आता बाप्पा जनतेतून व्हायचंय, असं होणं वेगळं. आज पहिल्यांदा तुम्ही जनतेतून धारूरची जनता तुम्हाला त्याच्यावर बसवणार आहे, शिक्का मोर्तब केलाय आजच. मी आज तुम्हाला डिक्लेअर करून सांगतो की आपला नगराध्यक्ष येणारा पुढच्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर कोण बसणार आहे तर अर्जुन काशीनाथरावजी गायकवाड नगराध्यक्ष ही आपण 3 तारखेला ऐकू. आणि याची खात्री मला आहे, तुमची सर्वांची खात्री पण मला आहे की तुम्ही सर्वजण ताकदीने उभा राहाल. मी तुम्हाला बघा, मी एवढे वेळ बोलतोय, सगळे बोलते, ती एक टाचणी पडली तरी आवाज येत.
सायलेंट आहात तुम्ही का की तुमचं प्रेम आहे पक्षावर आणि आमच्या सर्व, त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण एवढ्या ताकदीने उभा आहेत. सगळ्या जाती धर्माला सुद्धा आम्ही सर्वांना न्याय दिला. ओबीसी घटकामध्ये सुद्धा सर्व ओबीसीला ओरिजिनल जे काही ओबीसी म्हणताय ते ओबीसी ओबीसी म्हणून त्या ओबीसीना आम्ही उमेदवारी दिल्यात. अरे तुम्ही काय, आम्ही असं नाही केलं की कोणी मुस्लिमाला, मुस्लिम समाजाला तर दिल्याच, मराठा समाजाला दिल्या, सर्व समाजाला दिल्या, सर्व समावेशक उमेदवार आम्ही दिले. आम्ही असं नाही केलं की ओबीसी जागेवर एखादा कोणी उभा केला किंवा ओपनच्या जागेवर एखादा ओबीसी उभा केला का, असं नाही केलं आम्ही. कुणाच्या अधिकारावर गदा नाही आली पाहिजे, सर्वांना न्याय दिला पाहिजे, ही पार्टीची भूमिका आहे ती आम्ही घेतली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं, तुम्ही काहीही करा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही भूमिका घ्या आणि त्या भूमिकेतून आम्ही काम करू. त्याच्यामुळे आपण सर्व जाती धर्माचे छोटे छोटे घटक आहेत, यांना सर्वांना एकत्रित घेऊन आपल्याला ही नगर परिषद जिंकायची आणि हे जिंकण्यासाठी तुमची सर्वांची साथीची गरज आहे. मी तुम्हाला एकदा परत सांगतो की आपला नगराध्यक्ष आणि 2 नगरसेवक प्रत्येक प्रभागात आहेत. तिथं आपल्याला काही बघायचं नाही, काही नाव वाचायचं नाही, फक्त चिन्ह बघायचं. तुतारी वाजवणारा माणूस, 3 ठिकाणी बटन दाबायचं, 1 2 3, त्याला बाकी बघायचंच नाही. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे जेवढे चिन्ह दिसतील, एक दिसू, असं दुसरं दिसू, तिसरं दिसू, 3 दिसणार तुम्हाला. जिथं जिथं तुतारी वाजवणारा माणूस तिथं बटन दाबायचं, बाकी काहीच बघायचं नाही. टक वाजलं पाहिजे, नाही तर तो हात थोडं दाबताना जरा गडबड झाली की जरा तसंच राहते. त्याच्यामुळे असं खाटकन दाबलं समोरचे कान उघडले पाहिजे. त्याच्यामुळे लय डोकं लावायचं नाही. आता ह्याचं 1 नंबरला आहे, त्याचं 2 नंबर, जिथं तुतारी वाजवणारा माणसाचं चिन्ह, जेवढे चिन्ह दिसतील तुम्हाला 3च दिसणार आहेत, जेवढे चिन्ह दिसतील तेवढे तुम्ही दाबा. हे सरळ सरळ ठोकताना, कारण काय होतंय, लई गडबड होती, त्याच्यात गडबडीत गडबड होऊ नये त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगायचंय. त्याच्यामध्ये येणाऱ्या 2 तारखेला आपलं मतदान आहे आणि 2 तारखेला आपण सर्वजण येणाऱ्या 2 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून, 7 साडेसात, 7:30 ते 6, 6:30 असेल, जे सकाळ आपला मतदानाचा टाइम आहे, या काळामध्ये सर्वांनी जागरूक राहायचंय, सर्वांनी ताकदीनं मतदान बूथवर पण राहायचंय, सर्व पोलिंग एजंट चांगले राहतील. आणि सर्वांना एकच विनंती करणार आहे, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत चांगल्या पद्धतीनं बूथवर आणि वॉर्डात राहायचे माणसं काढायला ही सगळ्याची जिम्मेदारी आहे. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्वांनी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस अशा मताने नगराध्यक्ष आणि नगरसेवकाला निवडून द्यायचंय, अशी ही कळकळीची विनंती करतो आणि तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो. खूप.